शकील भाई नमस्कार.
नमस्कार.
दादा, म्हशी एकच नंबर आहे आपल्या, दिलाय का या?
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. आज आपल्याकडे आपल्या युट्यूब चॅनल मार्फत सातारा जिल्ह्यातील शेतकरी आज आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्म मधून त्यांनी दोन ताज्या म्हशी आणि एक भाकड म्हैस, एकदम प्युअर क्वालिटीच्या हरियाणा म्हशी त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्म मधून खरेदी केलेले आहेत.
हा हा हो हो हा हा
ते शेतकरी बांधव युट्यूबच्या चॅनल माध्यमातून आपल्याकडे आले होते.
खरेदी केलेले आहे. हो हो
त्यांच्याकडून तुम्ही माहिती घ्या, म्हणजे जेणेकरून महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना जिजामाता डेअरी फार्मच्या विषयी आणि घोडेगाव बाजारविषयी माहिती प्राप्त होईल.
हा हा
भाऊ, तुमचं नाव, गाव, ॲड्रेस सांगा.
दादा नमस्कार.
नमस्कार, सातारावरून आलो.
कुठून आले आपण? साताऱ्यावरून आले का?
हा, आता 3 म्हशी आम्ही घेतल्या.
दादा, किती म्हशी घेतल्या आपण? 3 म्हशी आपण घेतल्या का शकील भाऊ कडून?
हा, शकील भाऊकडून घेतल्या.
शकील शेखचा नंबर कसा मिळाला आपल्याला?
आपण यूट्यूबवर नंबर घेतला.
आपल्या चॅनल बघितला, व्हिडिओ बघितला,
हा, किसान भाई नमस्कार ह्या यूट्यूबवर आपल्याला नंबर भेटला शकील भाईचा.
नंबर भेटला. दादा, व्हिडिओ कसा असते आपला?
व्हिडिओ एक नंबर असतो.
एकच नंबर ना?
बाजारातली मार्केटमधली माहिती आपल्याला कळते व्हिडिओमध्ये.
बरोबर. दादा, आता आपण किती म्हशी घेतले?
आता 3 म्हशी घेतल्या, 2 वेल आलेल्या आणि एक बाकड.
3 म्हशी कोणत्या? या तिघी म्हशी तुम्ही घेतल्या का?
हा, ह्या 3 म्हशी आपण घेतल्या.
आता ही म्हशी काय काय बोलीत घेतली ही म्हैस?
ही म्हस अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत घेतली.
हा, वेताला कशी,
वेताला तिसऱ्यांदा आहे.
कितीला घेतली?
ही म्हस 1,25,000ला आहे.
पण हा 1,25,000ला.
1,25,000.
आणि ही म्हैस?
ही म्हस बाकड आहे.
हा,
ही म्हस आपण 4 महिने गाभणच्या बोलीत घेतली.
4 महिने गाभांच्या बोलीत घेतली का? 4 महिने गाभण आहे.
ही म्हस दूध तसं काय आपल्याला बोली दिली नाही दुधाची, नाही.
आणि दूध किती खाली तिला? तशी काही बोलली नाही. एकच दूध किती वेळा ती आता?
ही आता तिसऱ्यांदा आहे.
कितीला घेतली?
हे 75,000.
75,000ला घेतली.
75,000.
आणि ही
ही म्हस आपण दुधाच्या बोलीवर घेतली. ही वेलेली म्हस आहे.
दुधाच्या बोल वेलेली म्हैस आहे का? खाली काय तिच्या?
वगार आहे.
खाली वाघार आहे का?
हा,
ही काय भावात घेतली?
ही 1,20,000.
1,20,000.
हा, दुधाला आपल्याला 12 लिटरची गॅरंटी दिली.
दुधाला कशी? 12 लिटरची गॅरंटी.
हा,
तिघही म्हशी शकील भाऊकडून घेतल्या आपण, शकील शेखकडून.
हो, तिन्ही म्हशी शकील भाऊ. हा,
दादा, भाऊचा व्यवहार कसा आहे?
भाऊचा व्यवहार एकदम व्यवस्थित आहे.
व्हिडिओ बघूनच आले तुम्ही, विश्वासावर आले त्यांच्या.
हो, व्हिडिओ बघू. हो हो, आम्ही काल रात्री आलेलो.
आणि मग का हा
शकीलबाईंनी आपली राहायची जेवणाची वगैरे सोय केली.
सगळी व्यवस्था केली का?
हो, सगळी व्यवस्था केली.
राहायची खायची पूर्ण व्यवस्था केली त्यांनी.
हो, काल आपण त्यांच्या गोट्यावर फिरलो, 4 गोट्यावर फिरलो आपण.
हा हा हा
तिथं आपण काही थोडे पसंत पडले नाही आपल्याला, त्यामुळे आपण बाजारात त्यांच्याकडून घेतले.
बरोबर बरोबर. त्यांच्याकडून खरेदी करून घेतल्या.
हा, त्यांच्याकडून खरेदी करून एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी एकच नंबर मिळाली, काय अडचण नाही क्वालिटीत.
नाही
आणि व्यवहार करायला पण काय अडचण नाही, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे.
नाही, एक नंबर क्वालिटी.
दादा बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी शकील भाऊ यांनी दिलेले आहे. बघू शकता मित्रांनो. आपलं काय नाव दादा?
राहुल यादव.
राहुल यादव.
हा, सातारावरून चालू आहे.
तुम्ही यांचे कोण? साताऱ्याहून आले का?
हा,
असं आहे का? बघू शकता मित्रांनो. काय नाव बोलले आपलं?
राहुल यादव.
राहुल यादव आहे का?
हा
तुमच्या सोबतच आले.
हा.
माझ्यासोबत.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या म्हशी दिलेल्या आहे एकदम क्वालिटीमध्ये. शकील भाऊ तिघी म्हशी एकच नंबर दिल्या यांना.
हो.
आणि यांची व्यवस्था पण केली आपण एकच नंबर. हा
हो, कालपासून आले होते ते. शनी शिंगणापूरला मुक्कामाची व्यवस्था असते आपल्याकडे. जे शेतकरी बाहेरून आले तर त्यांच्या राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था असते.
हा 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 हा
सौदे होऊ नाही होऊ, आपले मित्र म्हणून आपला पाहुणचार आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत आपण शेतकरी बांधवांचा करत असतो.
बरोबर. आणि दादा, शेतकऱ्या येणार शेतकऱ्याकरता आपण काय सांगाल बुवा?
महाराष्ट्रात दुसरे जे शेतकरी बांधव येतात त्यांच्याविषयी शकील भाई व्यवहाराविषयी आणि बाजाराविषयी शेतकऱ्याला काय सांगतात बाबा, जेणेकरून आपली खरी खरी माहिती द्या सगळी शेतकरी बांधवांना खरी खरी माहिती जाईन अशी.
शकीलबाईचे व्यवहार हे उघड उघड असतात, क्लिअर आपल्या म्हणण्यानुसार असते ती.
हा हा बरोबर, काहीच नाही.
काही फसवणूक होत नाही, काही नाही. जरी कोणाला जरी घ्यायची असली तरी बिनधास्त शकील बाईकपाशी या, फोन करा, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला खात्रीशीर म्हशी भेटतील.
हा बरोबर,
काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला रिप्लेस म्हशीला रिप्लेसमेंटची ऑफर पण आहे आणि खात्रीची देतात, अशी कधी वेळच येत नाही बदलायसाठी.
रिप्लेसमेंटची ऑफर चालू आहे. बरोबर, खात्रीची माहिती आता.
हा, खात्रीची म्हशी देतात, देतानाच व्यवस्थित देतात आणि आपल्या म्हणण्यानुसारच व्यवहार करतात.
हा बरोबर
आपल्याला पटलं तरच करा म्हणतात, नाही तर करू नका.
बरोबर आहे. धन्यवाद दादा. शकील भाईचे चिरंजीव तन्वीर भाई. हा, तन्वीर भाई शकील भाई शेख आपलं नाव.
नमस्कार. हा हा.
हा दादा, आपल्या दावणीला किती म्हशी आहे आज?
आज 20 ते 15 म्हशी.
किती आहे?
20 ते 15 म्हशी.
15 ते 20 म्हशी का?
हा.
पूर्ण भाकड म्हशी का या?
हो, 5 ते 6.
5 ते 6 भाकड म्हशी, बाकीचे दुधाचे आहे का?
हा. हा, काय दुधाच्या.
आता दादा किती म्हशी आपल्या पूर्ण इडून का?
20 म्हशी.
दादा किमती सांगा नाही का म्हशींच्या आम्हाला.
तिचे सांगायला 50,000 रुपये.
हिचे सांगायला 50,000 आहे का?
हा. हा.
वेत कसं आहे हिचं?
आता दुसऱ्यांदा आहे.
आणि गाभण आहे का?
हा.
किती महिन्याची गाभण?
5 महिन्याची.
5 महिन्याची गाभण आहे का? ही किती महिन्याची गाभण आहे?
ती 6 महिन्याची गाभण.
हिची काय किंमत आहे?
ती सांगा 60,000.
सांगायला 60,000 आहे. वेताला
ती
हिचं काय सांगितलं?
सांगायला 80,000 रुपये.
सांगायला 80,000 रुपये हिची किंमत आहे.
80,000.
वेताला कशी आहे?
ही दुसऱ्यांदाची.
दुसऱ्यांदा आहे का?
हरियाणा पार्टी.
हरियाणा पारडी आहे का?
हो.
वेताला दुसऱ्याचे. आणि गाभण किती महिन्याची?
ती 7 महिन्याची.
7 महिन्याची आहे का? खाली दूध चालू असेल तिला?
हो, 3-3 लिटर दूध चालू आहे.
किती? 3-3 लिटर दूध चालू आहे का?
हो.
आणि दादा हिचं काय किंमत आहे?
ती सांगायला 90,000.
हिचे सांगायला 90,000 आहे. आणि किती महिन्याची गाभण आहे?
ती 8 महिन्याची गाभण.
8 महिन्याची गाभण आहे. 2-4 लिटर चालू असेल दूध.
नाही, 5 लिटर दूध तिला.
5 लिटर दूध आहे का? बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची म्हशी पूर्ण आहे. 15 एक म्हशी आहे का? 15 20 म्हशी आहे का? आता हिची काय किंमत आहे हो?
कोणती?
समोरची
ती सांगायला 60,000.
कोणती म्हणतोय ही का? किती महिन्याची गाभण आहे?
6 महिन्याची गाभण.
6 महिन्याची गाभण आहे. ही किती महिन्याची गाभण आहे?
ती बी 6 महिन्याची.
6 महिन्याची का? हिची काय किंमत आहे?
ती सांगा 60,000.
हिचे सांगायला 60,000 रुपये. हिचे सांगायला 60,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो. दूध खाली चालू आहे किती?
5 लिटर दूध तिला.
5 लिटर दूध चालू आहे का? हिचं काय सांगताय?
ती सांगायला 50,000.
सांगायला 50,000. बाजारातले एकदम सस्ती म्हैस आणली हा, फक्त 50,000 रुपये.
हो. दूध येतेच खाली 6 लिटर.
6 लिटर दूध आहे का?
हो.
6 लिटर दूध आहे.
प्युअर हरियाणा पार्टी.
प्युअर हरियाणा. दादा, माल कुठला असतो आपला?
हो, हरियाणावरून आणलेला.
हरियाणावरून आणलेला का? हिचं काय सांगताय?
सांगा 60,000.
सांगायला 60 आहे का? आणि वेताला?
या तर दुसरी.
दुसऱ्या व्याताची आहे. आणि किती महिन्याची गाभण दादा?
6 महिन्याची आपली.
6 महिन्याची गाभण.
सगळ्या 6, 5, 6, 5 महिने.
5-6, 5-6 महिन्याच्या गाभण म्हशी. आता हिचं?
ते सांगायला 60,000 रुपये.
हिचे सांगायला 60,000 आहे.
60.
हिची काय किंमत आहे? हिची काय किंमत आहे हो?
ते सांगा 70,000.
आणि हिची?
तिच्या सांगायला 80,000.
80,000. आणि वेताला कशा आहे या तिघी?
या ती दोन दोन येताचे.
ही या दुसऱ्या दुसऱ्या व्याताची आहे, तिसऱ्या व्याताची.
हा.
आणि किती महिन्याची गाभण आहे?
ही 6ची आहे, ही 6.5ची आहे आणि ती 8ची.
8 महिन्याची गाभण आहे. दादा, मागून चला नाही का? क्वालिटी पहा मित्रांनो, पूर्ण भाग प्युअर हरियाणा पारडी.
प्युअर हरियाणा पार्टी. हिच्या खाली 8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे का हिच्या खाली? 6 महिन्याची गाभण आहे का?
हो बाबा.
8 लिटर दूध आहे.
हो.
पिळून देणार का?
हो.
एकदम गॅरंटीमध्ये. हा,
हो. अंगा सडाची दुधाची.
अंगा सडाच्या दुधाच्या बोलीत. दादा, आपला गोठा पण आहे म्हणे, डेअरी फार्म. हा,
जिजामाता डेअरी फार्म
जिजामाता डेअरी फार्म कुठं आहे?
इथे मार्केटच्या माग.
बाजाराच्या पाठीमागं 1 किलोमीटर.
हो.
दादा, आपल्या गोठ्यात किती म्हशी आहे आता?
आता आपल्या गोट्यात 10 म्हशी.
10 म्हशी का?
हो.
दुधाच्या, ताज्या जनलेल्या दुधाच्या काही तोलावरच्या?
पिळायच्या. नाही नाही, घरी पिळायच्या.
घरी पिळायच्या का? आपल्या गोठ्यावर पण म्हशी मिळतील, गाई मिळतील. हा. आणि दादा, आता या पूर्ण बाकड म्हशी आहे. दादा, या किमती सांगितल्या आपण, तर याच्यामध्ये काही कमी जास्त होतं का नाही व्यवहारात?
होईल ना बसल्यावर.
बस सांगायला आपण काही सांगतो हा?
हो. सांगायला 1 लाख रुपये, बसल्यावर ते 50-60 हजार रुपये होईल.
सांगायला लाख सांगतो आणि द्यायला 50,000त देतो आपण. हा, बघू शकता, अशा 5, 6, 7, 8 महिन्याच्या गाभण म्हशी जर घ्यायच्या असेल तर भाऊला संपर्क करू शकता मित्रांनो. शकील भाई शेख यांची दावण आहे, पूर्ण बाकड म्हशी आहे. बघू शकता, हे त्यांचा मुलगा आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारच्या जर तुम्हाला भाकड म्हशी खरेदी करायच्या असेल, भाऊला संपर्क करा मित्रांनो. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव तन्वीर शकील शेख आहे.
हा, मोबाईल नंबर?
9119 505.
हा. हा, 499 505.
हो.
9119499505. हा, धन्यवाद दादा. शकील भाई, नमस्कार.
नमस्कार भूषण दादा, नमस्कार.
शकील भाई, आज एकच नंबर म्हैस आणली आपण.
आज एकच नंबर म्हैस आली होती आणि एकच नंबर धीरज पाटलांनी खरेदी केली.
हा, असं आहे का?
कोल्हापूर जिल्ह्यातील धीरज भाऊ याच्या अगोदर आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते.
असं आहे का?
आपल्याकडून त्यांनी 5 म्हशी खरेदी केल्या होत्या.
5 म्हशी खरेदी केल्या होत्या. हा, बरोबर.
हो, त्यांचा ना आपला व्हिडिओ पण युट्यूबला आहे. आणि आज ते आपल्याकडे घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आज त्यांनी आपल्याकडून 2 म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
हो हो,
एक म्हशी दही आणि एक म्हैस पलीकडे.
2 म्हशी.
आता ही म्हैस वेताला कशी?
ही दुसऱ्या वेताची म्हैस आहे, हिच्या खाली पण पाळली आहे आणि हिची दूध देण्याची क्षमता गणेश ठोंबरे शपथ 14 लिटर दुधाची.
हा, खाली पण पारडी. हा, असं आहे का?
हा, काशनाथ.
दुधाला कसं चालेल?
14 लिटर काशनाथ.
14 लिटर.
हा, काशनाथ तात्याने पिळली ती.
असं आहे का?
हो हो, 14 लिटर गॅरंटर आहे.
14 लिटर गॅरंटेड आहे, बघू शकता. हा भाऊ, दादा आपलं नाव सांगा.
धीरज चौगुले, कोल्हापूर.
कोल्हापूरचे आहे का आपण?
होय, चौगुले.
धीरज चौगुले. भाऊचा व्यवहार कसा आहे शकील भाऊचा?
आहे, व्यवस्थित आहे. आम्ही, होय, व्हिडिओ बघून आम्ही मागल्या वेळी म्हशी घेतलेल्या.
व्हिडिओ बघूनच चालेल ना आपला? हा हा,
त्या पण काय प्रॉब्लेम नाही, चांगला लागला.
चांगला आहे ना. आता एकच नंबर गॅरंटेड म्हैस, एकच नंबर आहे.
होय.
दादा आपलं,
आपल्या शेतकरी बांधवांना म्हैस पूर्ण दाखवा ना मागून पुढून.
दादा शेतकरी
आणि हे आमचा छोटा मुलगा म्हैस पिळत होती.
असं आहे का?
हो, इकडे पाहिजे तो नाव काय सांग.
काय नाव भाऊचं?
तन्वीर शेठ, शकील भाई शेख.
तन्वीर शकील भाई शेख का? एकच नंबर.
छोटा व्यापारी ते आता घोडेगाव बाजारातला.
छोटा व्यापारी आहे, छोटे मालक आहे ते. हा, असं आहे का?
हो,
दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे शकील भाई शेख. घोडेगाव बाजारच्या पाठीमागे जिजामाता डेअरी फार्म नावाने आपला फार्म आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांना हप्ताभर कधी जरी शेतकरी आले तर अंगाच्या साडाच्या दुधाच्या पोळीत एकदम खात्रीशीर म्हशी खरेदी करून मिळतील.
हा हा, बरोबर. एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. अशा प्रकारच्या जर म्हशी घ्यायच्या असेल मित्रांनो तर शकील भाऊ यांना संपर्क करा मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीच्या अशा प्रकारच्या म्हशी आपल्याला मिळून जातील. धन्यवाद.